इंजिनिअरिंग करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न. अयोध्येमध्ये बावीस जानेवारीला भव्य दिव्य अशा राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा होतोय आणि यामुळं सर्व जग हे राममय झालंय. सर्वत्र एकच धून आहे आणि ती म्हणजे जय श्रीराम. असंच श्रीगोंदा शहरामध्ये देखील एक राम मंदिर साकारलंय आणि बावीस जानेवारीला तिथंही जीर्णोद्धाराचा कार्यक्रम अगदी थाटामाटामध्ये होणार आहे. त्यासाठी श्रीगोंदा येथील नंदकुमार ताडे यांनी सोळाव्या शतकातील राम आणि हनुमान मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम हाती घेतलाय. ताडे यांची आर्थिक परिस्थिती बेताची असून अफाट जिद्दीच्या जोरावर आणि सहकार्यांची मदत घेऊन एक भव्य दिव्य असं मनातील राम मंदिर उभारण्याचा त्यांनी संकल्प पूर्ण केला. सर्व धर्मीय यामध्ये मोठ्या आनंदाने सहभागी होत असल्यामुळं सर्व धर्मीय एकोपा या ठिकाणी पाहायला मिळतोय. संतांची भूमी असलेल्या श्रीगोंद्यामध्ये होणाऱ्या उत्सवानिमित्तानं हिंदू आणि मुस्लिम बांधव देखील एकत्र येत असून या राम मंदिरासाठी त्यांचं देखील मोठं योगदान आहे, हे मान्यच करावं लागेल. यातून संत शेख मोहम्मद महाराज यांनी घालून दिलेली परंपरा आजही सुरू आहे, हे या राम मंदिराच्या उभारणीतून सिद्ध होत आहे. या भव्य दिव्य मंदिराची उभारणी पाहिली तर एकूण चार हजार स्क्वेअर फुटामध्ये हे बांधकाम असून बारा फुटाचा अष्टकोनी गाभारा आहे. देखणं सभागृह, त्याचबरोबर शहराच्या मध्यभागी हे मंदिर आहे. महत्त्वपूर्ण म्हणजे सर्व धर्मीयांचा यामध्ये सहभाग असल्यानं त्याला महत्त्व प्राप्त झालंय.
श्रीगोंदा शहरामध्ये ही पुरातन काळातलं राम मंदिर होतं. याचा जीर्णोद्धार करण्याचं आठ वर्षापासून हाती काम घेतलं. ही संतांची, वीरांची, सुरांची भूमी आहे श्रीगोंदा म्हणजे. इथं काशीचं पाणी आलेलं आहे. इथं शेख मोहम्मद सारखे एक महान संत आहेत आणि त्या संतांच्या नगरीमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिराचं भव्य प्रतिष्ठानचा कार्यक्रम होत आहे. तो मंदिराचा कार्यक्रम अयोध्येमध्ये होणार आहे असं आठ वर्षापूर्वी मी माझ्या मनामध्ये लेखित केलं. तेव्हा मला श्रीगोंदा शहरातील सर्व नागरिकांनी मदत करण्याचं काम केलं. मी त्यांना आव्हान केलं की मंदिर उभा करायचं. माझ्या पाठीमागे एक शुरासारखे, वीरासारखे उभा राहिले आणि एक निश्चय होता की तशी अयोध्येमध्ये राम बसन, तशी श्रीगोंद्यामध्ये या मंदिरामध्ये राम बसन. त्याच पद्धतीने या मंदिरामध्ये राम बसण्याची तयारी, जलद तयारी चालू आहे.
येत्या बावीसला या मंदिरामध्ये राम बसणार आहे. राम कुणाच्या हातानं बसन, कुणाच्या हातनं बसणार नाही आत्ता मी सांगणार नाही, कारण की ते प्रभूंनी ठरवायचं. ते प्रभूंना अधिकार सगळे दिलेत, सगळे मंदिराचे अधिकारी प्रभूंच्या ताब्यामध्ये होते. आणि आज बी आम्ही म्हणणार नाही की ह्याच्या हाताने राम बसणार आहे, राम बसणार आहे, पण कुणाच्या हाताने बसन ही निश्चित नाही. परंतु पंधरा तारखेपासून संपूर्ण रामायण हे चालू आहे, तुळशी रामायण. आणि बावीसला काल्याचं कीर्तन, मूर्ती बसण्याचा कार्यक्रम, कळस बसण्याचा कार्यक्रम, असा सुंदर हा कार्यक्रम होणार आहे. आणि एकवीस तारखेला श्रीगोंदा शहराला भव्य दिव्य प्रभू रामचंद्रांची मिरवणूक तीन वाजता चालू होईल. आणि अख्ख्या श्रीगोंदा शहराला येडा टाकून म प्रभू रामचंद्र मंदिरामध्ये जाताना आणि त्यानंतर बावीस तारखेला त्यांचं प्र कार्यक्रम बसवण्याचा होईल. खरोखर माझ्या मला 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 एक असं एक मा वाटतं की या श्रीगोंदाकरांनी आणि काही माणसांनी काही प्रेम करून मला मदत केली आणि त्या मदतीच्या याच्यावर आशावर दीड कोटी, एक कोटी, सव्वा कोटीचं मंदिर बांधू शकलो मी. कसं बांधू शकलो? रामांनी काय काम करून घेतलं, काय करून घेतलं आणि कसं केलं. खरोखर मी मला मदत करणाऱ्या माणसांचं पायी धरून तर पाया मी खरं अभिनंदन करणारच आहे. पण आज तुमच्या माध्यमातून त्यांना नतमस्तक होऊन, त्यांच्या चरणामध्ये नतमस्तक होऊन खरोखर प्रभूंनी तुमचे पैसे मंदिराला लावून घेऊन त्यांना उभा करण्याचा निश्चय बावीस जानेवारीला केलेला आहे. तरी श्रीगोंदा शहरातील सर्व नागरिकांना एक विनंती आहे की बावीस जानेवारीला आणि पंधरा जानेवारीला पंधरा तारखेपासून सगळेजण कार्यक्रमाला या. आणि बावीस जानेवारीला संध्याकाळी एक सर्व धर्मियांनी सर्व धर्मियांनी पाच दिवे आणून या राम मंदिरावर दिवे फळायला लावावे, एवढी माझी पुन्हा एकदा तुम्हाला हात जोडून विनंती आहे. सर्व धर्म समभाव तवा एक सिद्ध होऊन जाईल की सगळेजण एक पाच पाच दिवे घेऊन बावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता या मंदिरावर लावू आणि या श्रीगोंदा शहरामध्ये रामप्रभूंची मूर्ती अयोध्या याच पद्धतीने साजरी करू आपण. आणि अयोध्याचं रूप प्रभू रामचंद्रांनी ती अयोध्यामध्ये दिले, तीच श्रीगोंद्यामध्ये दिले. ह्याच्यात सोन्याची सोन्याचा दिवस आहे, ह्याची तुम्ही संधी कुणी डावलू नाही.
अयोध्येमध्ये श्रीराम मंदिरात ज्यावेळी प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्याचवेळी आणि त्याच दिवशी श्रीगोंद्यातही प्रभुरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे असं नंदकुमार ताडे यांनी सांगितलंय. तर येत्या पंधरा जानेवारीपासून या मंदिर परिसरामध्ये रामायणाचार्य पद्माकर देशमुख यांच्या वाणीतून रामकथा होणार आहे. त्यासाठी मोठ्या संख्येनं रामभक्तांनी हजर राहावं असं आवाहन करण्यात आलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.